अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेले परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी वॉशिंग्टन इथं झालेल्या महत्त्वाच्या खनिजांसंदर्भातील मंत्रिस्तरीय परिषदेत भाग घेत भारताची भूमिका मांडली. यावेळी जयशंकर यांनी संसाधनांच्या अत्यधिक केंद्रीकरणाच्या आव्हानांवर आणि संरचित आंतरराष्ट्रीय सहकार्याद्वारे पुरवठा साखळ्यांमधील जोखीम कमी करण्याच्या महत्त्वावर भर दिला. महत्त्वाच्या खनिजांसाठीचं राष्ट्रीय critical minerals mission, rare earth corridor आणि उत्तरदायी वाणिज्य यांसारख्या उपक्रमांद्वारे अधिक लवचिकतेसाठी भारताच्या प्रयत्नांवर प्रकाश टाकला. यावेळी जयशंकर यांनी महत्त्वाच्या खनिजांवरील फोर्ज या उपक्रमाला भारताचा पाठिंबा दर्शवला. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबियो यांनी परिषद आयोजित केली होती. या परिषदेत अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी व्हान्स यांनी जागतिक महत्त्वाच्या खनिजांच्या बाजाराला नव्यानं आकार देण्यासाठी एकत्र काम करण्याचं आवाहन मित्रराष्ट्रांना आणि भागीदारांना केलं. आधुनिक अर्थव्यवस्था अजूनही भौतिक वस्तूंवर अवलंबून आहे, मात्र महत्त्वाची खनिजं ही तेल आणि वायू इतकीच महत्त्वाची आहेत याकडे त्यांनी लक्ष वेधलं. तत्पूर्वी अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबियो यांनी महत्त्वाच्या खनिजांद्वारे आर्थिक सुरक्षेचं महत्त्व अधोरेखित केलं. केवळ भूतकाळातील चुका सुधारण्यासाठीच नव्हे तर पुरवठा साखळ्यांमध्ये विविधता आणि किफायतशीर किंमत सुनिश्चित करण्यासाठी मित्रराष्ट्रांनी एकत्र येऊन सामूहिक प्रतिभा आणि नवोन्मेषाचा उपयोग करण्याची गरज व्यक्त केली. आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्त्वपूर्ण खनिजांच्या पुरवठा साखळीला अबाधित ठेवून त्यात वैविध्य आणण्यासाठी या बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. पन्नासहून अधिक देशांचे प्रतिनिधी यात सहभागी झाले होते. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर.